वाल्मिक कराडवरती जेव्हा काट सुई येते ना, तेव्हाच कुठंतरी त्यांना प्रेशर केलं जातं आणि ते धनंजय मुंडे साहेब मंत्री असल्यामुळं, त्यांचे निकटवर्ती असल्यामुळेच हा प्रेशर आहे.
धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याशिवाय वाल्मिक कराड याच्यावर कारवाई होणार नाही. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर डील करण्यासाठी गेले होते. या ठिकाणी नोटा मोजतानाचे त्यांचे फोटो समोर आलेत, असं वक्तव्य बीड शहराचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलंय. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड आहे. सगळ्या लोकांचे सीडीआर तपासल्यास ही गोष्ट समोर येईल. मात्र वाल्मिक कराड यांच्यावर हत्येचे कटकारस्थान रचल्याप्रकरणी 302चा गुन्हा दाखल का केला जात नाही, असा सवाल संदीप क्षीरसागर यांनी उपस्थित केलाय. संतोष देशमुखांचा एक मारेकरी फरार आहे. धनंजय मुंडे मंत्री असल्यामुळे हा विषय होतोय. सह्याद्री अतिथीगृहावर नोटा मोजतानाचे फोटो समोर आलेत. सह्याद्रीसारख्या ठिकाणीही वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे डीलिंग करण्यासाठी बसतात. यावरून तुम्हाला सगळ्या प्रकाराची कल्पना येईल. नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे यांचा राजीनामाच घेतला पाहिजे. सीडीआरच्या आधारे तपास झाला पाहिजे. वाल्मिक कराडला फाशी झाल्याशिवाय स्थानिक जनता आणि आम्ही शांत बसणार नाही, असं संदीप क्षीरसागर यांनी म्हटलंय. वाल्मिक कराड हा माणूस इतरांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात पटाईत आहे. वाल्मिक कराड यांनी या प्रकरणात अटक होण्यासाठी वेळ घेतला. ते स्वतः सरेंडर झाले. वाल्मिक कराड याला अटक झाल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाची सुई अडकल्यासारखी झाली आहे. बाकी प्रशासन आणि पोलिसांचा तपास पळत आहे, असा आरोप संदीप क्षीरसागर यांनी केलाय. विष्णू चाटे यानं संतोष देशमुख यांची हत्या केली. विष्णू चाटेचं कनेक्शन पूर्णपणे वाल्मिक कराड यांच्याशी आहे. त्यामुळे वाल्मिक कराड याच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी क्षीरसागर यांनी केली आहे. Bureau report, Maharashtra news 24.